पूर्व विभाग नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने स्थापित करण्यात आलेल्या दुर्गा देवीची महापूजा व आरती पूर्व विभागातील प्रसिद्ध उद्योगपती भूपती कमटम यांच्या हस्ते करण्यात आली. सदर प्रसंगी पूर्व विभाग नवरात्र महोत्सव मंडळाचे संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज, उत्सव अध्यक्ष बालकिसन गोणे, उपाध्यक्ष अमर मॅकल, सेक्रेटरी विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, प्रशांत जक्का, प्रसाद जगताप, अक्षय नंदाल, बालाजी मेतकू यांच्यासह मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी व विश्वस्त उपस्थित होते.
मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळाच्या श्री दुर्गादेवीचे पूजा माननीय माझे परममित्र उद्योगपती आमचे भूपती यांना कमटम यांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. आमच्या छोट्याशा निमंत्रणाला त्यांनी आव्हानाला आपण त्यांनी प्रतिसाद देऊन इथं आल्या, पूजा केल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे अध्यक्ष, उत्सव समितीचे अध्यक्ष आमचे बालकिशन गोने यांच्या हस्ते त्यांचा बुके देऊन सत्कार करावा अशी विनंती करतो. तो त्यांनी स्वीकारा.